Hello everyone, welcome to Double Academy. बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका दोन हजार पंचवीस याच्यामध्ये एक नवीन जाहिरात आलेला आहे. जसं की आता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये अप्लिकेशन फॉर्म निघालेले आहे. तर या फॉर्ममध्ये आपण कसं या फॉर्म भरताना कोणकोणती आपण कागदपत्रे घेतली पाहिजे, ठीक आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, त्याच्या अगोदर अकॅडमीमध्ये A N M, G N M आहे, स्टाफ नर्स आहे, पशुधन पर्यवेक्षक अशा सगळ्या पोस्ट करिता अकॅडमीमध्ये बॅच बॅचेस सुरू झालेले आहेत. आता बघा, या बॅचेसमध्ये तुम्हाला पंधराशे रुपयामध्ये थ्री मंथची व्हॅलिडिटी मिळणार आहे. जेवढे जुने प्र-, प्रश्नपत्रिका आहे त्याचं तुम्हाला विश्लेषण होणार आहे. त्याचप्रमाणे ई बुक टेस्ट सिरीज तुम्हाला प्रोव्हाइड प्रोव्हाइड करता येणार आहे आणि सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्सही तुम्हाला प्रोव्हाइड करता येणार आहे. त्याचप्रमाणे बघा, तुम्हाला जेही विद्यार्थी नगर परिषद नगरपंचायती या पोस्ट करिता प्रिपरेशन करणार करत आहात त्यांच्यासाठी मेंटरशिप बॅच सुरू, सुरू झालेली आहे. या बॅचमध्ये बघा, तुम्ही सर्व विषयाचे रेकॉ-, रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत ते तुम्हाला प्रोव्हाइड होतील आणि ही बॅच तुम्हाला सात हजार रुपयामध्ये एक वर्षाची व्हॅलिडिटीही मिळणार आहे. तर बघा, इथे दहा विद्यार्थ्यांच्या मागे एक मेंटॉर असणार आहे. तर दोन्ही बॅच तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड या दोन्ही स्वरूपात मिळणार आहे. जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुम्ही nine five four five one nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, तर आपण बघत होतो की ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत, तर आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. बघा, असे म्हटले की कागदपत्र पडताळणीसाठी शैक्षणिक अर्हता, मग तुमचं जे शैक्षणिक दहावी बारावी असेल, ठीक आहे, दहावीचं मार्कशीट मार्कशीट आणि माग आणि सर्टिफिकेट लागणार आहे, तसंच बारावीचं सर्टिफिकेट लागणार आहे, ठीक आहे, असे म्हटलेले आहेत. म्हणजे तुमची मार्कशीट, ठीक आहे, बारावीची मार्कशीट आणि दहा बारावीची सर्टिफिकेट पण लागणार आहेत. अनुभव, तुम्हाला कुठला अनुभव असेल तर अनुभव पण लागणार आहे, कुठला तुमचा एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स लेटर पण आवश्यक आहे, ठीक आहे. आणि बघा, जाती प्रमाणपत्रही लागणार आहे तुमचं. तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर ओपनची तुमची कास्ट कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. ओबीसी मध्ये असाल तर कुठलाही तुम्ही कोणत्याही कास्ट मधले असाल तर तुमचा कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे असे म्हटलेले आहे. आणि कुठल्याही जात वैधन्य प्रमाणपत्र हे नसले तरी चालतं, असं काही नाही आहे. आणि वयाबाबत जो पुरावा, म्हणजे बघा, हा जो पुरावा लागणार आहे म्हणजेच असणार तो लागणार आहे तुमचा I D card, sorry Aadhaar card किंवा तुमचा जो पॅन कार्ड आहे तेही तेही असले पाहिजे, ते आवश्यक आहे. त्यानंतर अभि-, अधिवास प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही जिथे जिकडले राह-, रहिवासी आहात तिकडला एक प्रमाणपत्र असतो, तोही लागणार आहे. ठीक आहे, ऑनलाईन फॉर्म भरताना हे सगळे डॉक्युमेंट्स लागणार आहेत. आणि बघा, इथे म्हटलेले आहे की प्रमाणपत्र तपासणी करता यावेळी वर्जा सो अर्जासोबत जोडलेले जे दस्तक ऐवजी मूळ पत्री, ठीक आहे, तसेच दोन साक्षरी देखील इथे लागणार आहे. ठीक आहे, तर जेव्हा तुमचा ऑनलाईन फॉर्म भर भरण्यात येतील, ठीक आहे, तर बघा इथे तुमची जेवढे दोन फोटो लागणार आहेत आणि दोन साक्षरी लागणार आहे. ठीक आहे, तर बघा आता इथे असं म्हटलेलं आहे की छायाचित्र प्रतीसोबत अन आणणे अनिवार्य आहे. ठीक आहे, जेव्हा तुमची एक्झाम ज्या दिवशी होणार आहे, ठीक आहे, त्या दिवशी तुम्हाला दोन फोटो प्लस दोन तुमचे जे झेरॉक्स तुम्ही तुमचे जे हॉल तिकीट आहे तेही लागणार आहे. पण आपण बघूयात, आपण डिस्कस केलेले आहेत की आधार कार्ड मेन म्हणजे आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे. ठीक आहे, त्यानंतर आहे आपलं काय दहावीचं दहावीचं सर्टिफिकेट आणि मार्कशीट, बारावीचं सर्टिफिकेट आणि मार्कशीट. ठीक आहे, तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर अति अतिउत्तम असणार आहे. तुमचं ग्रॅज्युएशनची मार्कशीट आणि पासिंग पासिंग सर्टिफिकेट जे काही असतं तेही तुमचं लागणार आहे. बघा जेही जेही उमेदवार, ठीक आहे, पुरुष किंवा महिला, महिला असतील तर तुमचं मॅरेज सर्टिफिकेट लागणार आहे आणि पुरुष पुरुष आणि महिला दोघांमध्ये तुमचं जे अपत्य प्रमाणपत्र असतं तेही तुम्हाला लागणार आहे. ठीक आहे, ते तेही तुम्हाला प्रमाणपत्र लागणार आवश्यक आहे. ठीक आहे, तर बघा इथे असं म्हटलेलं आहे जसं कृपया नोंदणी घ्या, नोंदणी प्र प्रक्रियेनंतर प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी एक लिंक विकसित केली जाते. ठीक आहे, त्यामध्ये तुम्हाला लिंक होस्ट केल्यानंतर उमेदवार ईमेलद्वारे याबाबत सूचित केली जाईल. ठीक आहे, जेही तुम्हाला इन्फॉर्मेशन आहे. तसेच बघा लिंकवरून त्याचे प्रमाणपत्र डाउनलोड करू शकतात आणि प्रमाणपत्रात कोणतेही वेगवेगळ्या पत्रव्यवहार केले जाणार नाही, कुठलाही चेंजेस करता येणार नाही आहे, कारण तुम्ही आता फॉर्म पूर्ण डिटेलमध्ये सगळं भरा. ठीक आहे, कारण तुमचा ईमेल तुम्ही ईमेल ॲड्रेस जो असणार आहे अप्लिकेशन फॉर्म म्हणजे भरताना तो पूर्ण करेक्ट टाका, कारण तुमच्या ईमेलवरती तुमचा जो प्रमाणपत्र आहे, जो सॉरी जो प्रवेशपत्र आहे तो येणार आहे. तर सगळ्यांना ऑल the best पेपरसाठी. तर आपण बघितलेले होते की कोणकोणतं कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत. ठीक आहे, तर बघा अकॅडमीमध्ये स्वच्छता निरीक्षक याकरिताही मेंटरशिपची बॅच सुरू झालेली आहे. तर दोन्ही बॅचेस अवेलेबल आहेत, डिपार्टमेंटल सायन्स म्हणजे फॉरेन्सिक फॉरेन्सिक सायन्स आणि स्वच्छता निरीक्षक या दोन्ही बॅचेस अकॅडमीमध्ये अवेलेबल आता सुरू झालेले आहेत. जेही विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. ठीक आहे, कुठलाही पूर्ण इन्फॉर्मेशन असे हवी असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, संपूर्ण माहिती तुम्हाला भेटून जाते. धन्यवाद.